शहादा शहरातील समर्थ नगर जलशुद्धीकरण केंद्रावरून पिवळसर रंगाच्या पाण्याचा पुरवठा. शुद्ध पाणी पुरवठा करण्याची नागरिकांची मागणी. पाईपलाईनमध्ये शेवाळ असल्याने पाण्याचा रंग बदलत असल्याचा पालिका प्रशासनाचा अजब दावा. शहादा शहरात नगरपालिकेच्या वतीने आठवड्यातून दोन दिवस पाणी पुरवठा केला जात असतो. तीन दिवसाआड होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांना मोठी गैरसोय होत असली तरी दुष्काळात तेरावा महिना म्हणजेच समर्थनगर परिसरात पालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावरून पुरवठा करण्यात आलेले पाणी हे पिवळसर रंगाचे असल्याने नागरिकांनी शुद्ध पाणी पुरवठा करण्याची मागणी नगरपालिकेकडे केली आहे. शहादा शहराला सारंगखेडा येथील तापी नदीच्या जॅकवेलमधून जलशुद्धीकरण केंद्रामध्ये पाणी पुरवठा करण्यात येतो. मात्र जलशुद्धीकरण केंद्रातून शहरातील समर्थनगर आणि परिसरात करण्यात आलेला पाणी पुरवठा दूषित असून पाण्याला पिवळसर रंग असून पाण्याला वास येत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. पालिकेने नागरिकांना कमीत कमी शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रितेश कुमार जैन. शहादा नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून तापी नदीवरून पाणी पुरवठा केला जात आहे आणि बऱ्याचदा शहाद्यातील नळांना गढूळ दूषित पाणी लोकांना पुरवले जात आहे. त्यामुळे साथीचे आजार होण्याची पसरण्याची शक्यता आहे. यावर नगरपालिकेने ताबडतोब उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. जी पाण्याची पा टाकी आहे नगरपालिकेची, ती त्यांनी वेळोवेळी साफसफाई करणे आवश्यक आहे. तसंच दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा होता की शहादा शहरातील समर्थनगर हे जे भाग आहे, या भागामध्ये गेल्या चार पाच वर्षापूर्वी नगरपालिकेने गटार बनवलेली आहे, परंतु ती गटार बंदिस्त गटार असून ती पेटी स्वरूपात आहे. त्या गटारीला कुठेही निकास नसून क्रॉससुद्धा केलेली नाही आहे. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गटारीचे पाणी अक्षरशः कॉलनीमधील रस्त्यांवर वाहते. म्हणून नगरपालिका प्रशासनाने लवकरात लवकर या दोन मुद्द्यांची गंभीर दखल घेऊन जे नागरिकांच्या आरोग्याशी जो खेळ सुरू आहे त्या संदर्भात अत्यंत तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे असे मला वाटते.
नमस्कार, मी समर्थनगरमधून सौ निर्मला राठी बोलत आहे. आमच्याकडे दोन दिवसांनी पाणी येतं, पण पाणी फार गढूळ येत आहे आणि त्यामुळे मुलांना त्रास होत आहे. पाणी दु दूषितकरण होत आहे. तुम्ही टाक्या वगैरे साफ करून शक्यतो पाण्याची करण करून नंतर पाणी सोडावे ही माझी नम्र विनंती आहे. आम्हाला फार त्रास होत आहे. स्वामी समर्थ नगरमधून बोलत आहे.
पालिकेच्या अधिकाऱ्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला असून ऑफ the camera बोलताना शेवाळमुळे पाणी पिवळसर होत असल्याचा शोध लावला आहे.